काय साली परिस्थिती आहे. दरिद्री माणसं आहेत, खरंच दरिद्री माणसं आहेत. आपलंच जीवन खराब करून घेत आहेत आणि केवळ आपलंच नव्हे तर इतरांचंही जीवन उद्ध्वस्त करतायत. किती प्यावी, काही मर्यादा. पितो जो तो आपापल्या पैशाने पितो, दुसऱ्याला पाजतो, आनंदाने पाजतो, स्वतःच्या पैशाने पाजतो. आम्ही काय बोलणार त्याबाबत? पण त्यांचं आमचं जीवन बघितलं की तुलना अपरिहार्य ठरते. जर तुम्ही सकाळपासून किंवा अगदी पहाटेपासूनच पीत बसलात ते अगदी दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत, आणि हे असं तुमचं चालूच राहिलं तर किती काळ तुम्ही तग धरू शकणार आहात? किती काळ तुम्ही तग धरू शकणार आहात? जे जीवन, जे सुंदर जीवन तुम्हाला लाभलं त्याचा तुम्ही पार कचरा करून टाकलाय, मातीमोल केलंय त्याला. आज तुमच्या डोळ्यावर जी दारूची झापडं आहेत त्या झापडांमुळे तुम्हाला तुमचं पूर्वी असलेलं सुंदरसं जीवन दिसत नाही. त्यातल्या वाईट तेवढ्या घटना तुमच्या डोळ्यासमोर येत आहेत, कारण त्या तुमच्या अंतर्मनात खोल गेलेल्या आहेत. चांगलं असतं ना ते फारसं अंतर्मनात खोल जात नाही मित्रांनो. वाईट मात्र खूप लवकर आणि खूप खोलात वर जातं, कारण त्याची तीव्रता अधिक असते. कदाचित धक्के अधिक तीव्रतेचे बसत असावेत आणि अपरिहार्यरित्या तुम्ही त्या धक्क्यांमध्ये येऊन स्वतःला संपवून टाकता. कल्पना करा, कल्पना करा की तुमच्या आयुष्यात काही चांगलं घडलं तर तुम्ही हे दारू पिणं सोडाल? कल्पना करायला काय हरकत आहे? थोडी कल्पनाच करा, काही दिवस ही कल्पनाच करत राहा, स्वतःशी म्हणत राहा की माझ्या आयुष्यात आता चांगलं घडतंय, मग मी ह्या दारूचा कशाला आसरा घेऊ? ह्या कुबड्या मला कशाला हव्यात? मी सशक्त आहे, मी मजबूत आहे, मी माझ्या जीवनाशी दोन हात करून संघर्ष करून उभा राहिलेला माणूस आहे. पूर्वी होतो, आताही आहे आणि उद्याही मी असाच असणार.
परिस्थितीला दबून जाऊन मी काही करणारच नाही आहे. मी परिस्थितीच्या वर येणार. हे व्यसन ही तात्पुरती गोष्ट आहे. हो, आलो मी ह्या व्यसनामध्ये, झालो व्यसनाधीन, पण ह्याचा अर्थ असा नाही की मला कुठे थांबताच येत नाही, मला ह्यावर मात करताच येत नाही, असं थोडंच आहे. निश्चितपणे निश्चितपणे यावर तुम्ही मात करू शकता. कारण प्रश्न केवळ तुम्ही ठरवण्याचाच आहे आणि ठरवलेलं अंमलात आणण्याचाच आहे. तुमच्या आतून तुम्हाला हे किती तीव्रतेने वाटतं ना, ह्याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे. पण आता आता निदान स्वतःला सांगायला तरी सुरुवात करा की माझ्या आयुष्यात आता बऱ्यापैकी स्थिरता आहे, बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि अधिक चांगल्या गोष्टी घडण्याच्या मार्गावर आहेत. तर मग मी सुद्धा दारू बिरू पिणं सोडून देऊन अधिक चांगल्या मार्गावर जाईन आणि माझ्यासोबत माझ्यामुळे म्हणा किंवा त्यांच्यामुळे म्हणा, जे व्यसन त्यांनाही लागलेलं आहे त्यांचेही व्यसन याच पद्धतीने सोडवलं जाईल आणि ते सोडवतील, कारण ते माझे मित्र आहेत. मी मित्र ह्या हक्काने त्यांना दारू पाजलेली आहे आणि आता दारूमुक्त व्हा हे मित्र या हक्कानेच सांगतो आहे. तेव्हा त्याने तर ऐकलंच पाहिजे. आता बघा प्रयत्न करून.